ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या एकोणऐंशीव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक अठ्ठावीसावा. अव्यक्तादिनी भूतानी व्यक्तमध्यानी भारत अव्यक्तनिधानान्यैव तत्र का परिवेदना. म्हटलं तर सामान्यपणे आणि म्हटलं तर हा सृष्टीचा जो ब्रह्मदेवाचा दिवस किंवा आणखीन जे दिवस आणि रात्र आहेत, कल्प आहे, कल्पारंभ आहे, या व्यक्त होण्याच्या आणि अव्यक्त होण्याच्या अनुषंगाने अर्थ सांगतात की हे भारत, सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रगट होते. सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रगट होते आणि मृत्यूनंतर अप्रगट होतील, केवळ मध्यातच प्रगट दिसतात. म्हणून या विषयात शोक करण्याचे कारणच काय आहे? तत्र का परिदेवना. भाषांतर असं आहे की हे भारत, ही सर्व भूते आरंभी न व्यक्त होणारी असतात आणि मध्यामध्ये मध्यावस्थेमध्ये व्यक्त होतात. त्याचप्रमाणे ती निधनानंतर परत न व्यक्त होणारी होतील. मग हा शोक का म्हणून? पहा, अव्यक्त निधनाने व हे सर्व प्राणी मृत्यूनंतर अप्रगट होतील. पहा, अर्थात यांचा नाश झाल्यावर हे सर्व नाहीसे होतील आणि दिसणार नाहीत. व्यक्त मध्यानी, इथे अव्यक्तादिनी भूतानी म्हणजे पाहण्यात, ऐकण्यात आणि समजण्यात येणारे जेवढे म्हणून जीव किंवा शरीर इत्यादी आहेत ते सर्वचे सर्व जन्मापूर्वी अप्रगट होते, अर्थात दिसत नव्हते. आणि हे सर्व प्राणी मृत्यूनंतर पुन्हा अप्रगटच होतील. मृत्यूच्या पूर्वी अप्रगट होते, मृत्यूनंतर अप्रगट होतील. अर्थात यांचा नाश झाल्यावर हे सर्व नाहीसे होतील, दिसणार नाहीत. व्यक्त मध्यानी, मध्यांच्या काळामध्ये हे सर्व प्राणी मध्यात अर्थात जन्मल्यानंतर मृत्यूपूर्वीपर्यंत प्रगट दिसतात. जसे झोपेपूर्वी स्वप्न नव्हते आणि जागे झाल्यावरही स्वप्न राहिले नाही, तसेच या प्राण्यांच्या शरीरांचा पूर्वीही अभाव होता आणि नंतरही अभाव राहील, परंतु मध्यात मात्र भावरूपाने दिसत असूनसुद्धा वास्तविक यांचा क्षणाक्षणाला अभाव होत चालला आहे. तत्र का परिदेवना, जे आदी आणि अंतात नसते ते मध्यातही नसते, हा सिद्धांत आहे. पहा, हे सिद्धांत वेगळ्या वेगळ्या ग्रंथांमध्ये कशा पद्धतीने दिलेले आहेत ते आपण थोडंसं पाहूया. अदावंते च यन्नास्ति वर्तमाने अपि तत् तथा. पहा, सर्व प्राण्यांची शरीरे पूर्वी नव्हती आणि पुढे राहणार नाहीत, म्हणून वास्तविक ते मध्यातही नाहीत. परंतु हा शरीरी पूर्वीही होता आणि नंतरही राहील, म्हणून तो मध्यातही राहणारच. यावरून निष्कर्ष असा निघाला की शरीरांचा नेहमी अभाव आहे आणि शरीरीचा केव्हाही अभाव नाही, म्हणून या दोन्हीही विषयी शोक होऊ शकत नाही. पहा, हा शरीरी पूर्वीही होता आणि नंतरही राहील, म्हणून त्याची अनेक म्हणजे आपण शर्ट कपडे बदलत राहतो, पहा वस्त्र बदलत राहतो, कारण आपलं अस्तित्व आहे. जोपर्यंत आपलं अस्तित्व आहे तोपर्यंत आपण वस्त्र बदलत राहतो. शरीरीचं अखंड अस्तित्व असल्यामुळं तो शरीर बदलू शकतो, लक्षात घ्या. तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरामध्ये प्रवास करत राहतो किंवा वेगवेगळी शरीरं त्याच्याशी साधर्म्य, त्याच्याशी संग करून घेत राहतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तो अखंड आहे शरीरी. परिशिष्ट भाव असा आहे की जे अनादी आणि अंती नसते त्याचा नाहीपणा नित्य निरंतर असतो आणि जे आदी आणि अंती असते त्याचा आहेपणा नित्य निरंतर असतो. हे वेगळ्या वेगळ्या श्लोकांच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. यस्तु यस्यादिरंतश्च सवय मध्यंच तस्य सन. ज्याच्या आदी आणि अंती जे आहे ते मध्यातही आहे आणि तेच सत्य आहे. अध्यंतो योरस्य यदेव केवलम कालस्य तदेव मध्ये. या संसाराच्या आधीमध्ये जो होता आणि अंती जो राहील, जो याचे मूळ कारण आणि प्रकाशक आहे तोच परमात्मा मध्यातही आहे. न यत पुरस्तादूत यन्य पश्चान्मध्ये च तन्न व्यपदेशमात्रम. जो उत्पत्तीपूर्वी नव्हता आणि प्रलयानंतरही राहणार नाही असे समजावे की मध्यातही तो नाहीच, केवळ कल्पना मात्र नाममात्रच आहे. आपल्याला हे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा समजेल. एक मूळ काहीतरी तत्व म्हणून कायमचंच अस्तित्व अस्तित्वामध्ये होतं आहे, पुढेही राहील आणि तसं त्याचं ते अस्तित्वात असणंच आपल्या सगळ्यांचा अस्तित्वाचा आधार आहे. त्यालाच इथे शरीरी म्हटलेलं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यालाच इथे देही म्हटलेलं आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि जर आपण जागृत आहोत तर तेही जागृत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि ते जागृत असल्यामुळंच ही परिवर्तनंसुद्धा घडत आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. खूप सूक्ष्मपणाने ह्याचा विचार करण्याची आवश्यकता नाही. वरवर पाहिलं तर ही समजणारी गोष्ट आहे, परंतु बऱ्याचदा काही आपल्या मनामध्ये असलेल्या कल्पना असतात, त्या कल्पनांना धक्का बसतो म्हटल्यानंतर आपण ह्या गोष्टी उघड दिसणाऱ्या गोष्टी मान्य करायला तयार होत नाही, असं होतं. जे दिसतंय ना ते अनुभवण्याचा प्रयत्न करा.
दोरीला दोरी म्हणून अनुभवा, सापाला साप म्हणून अनुभवा. हे जसं जे आहे तसं ते अनुभवण्याचा फक्त प्रयत्न करा. ह्याच्यापेक्षा पलीकडे काहीच करण्याची खरं सांगायचं तर गरज नाही. जे जसं आहे त्याला ते तसं आहे हे पाहणं ही खरी साधना आहे, हीच गंमत आहे. माया म्हणजे जे जसं आहे ते तसं न पाहणं आहे. उलट क्रिया के करणं म्हणजे जे जसं आहे दोरीला दोरी म्हणून पाहणं, पुस्तकाला पुस्तक, पुस्तकाच्या पानाला पुस्तकाचं पान म्हणून पाहणं, ही खरी आवश्यकता आहे. सत्याला सत्य म्हणून जाणण्याची आवश्यकता आहे. परिशिष्ट भाव असा आहे की जे आदी आणि अंती नसते, पहा, त्याचा नाहीपणा नित्य निरंतर असतो आणि जे आदी आणि अंती असते त्यांचा आहेपणा नित्य निरंतर असतो. ज्याचा नाहीपणा नित्य निरंतर आहे ते असत शरीर आहे आणि ज्याचा आहेपणा नित्य निरंतर आहे ते सत शरीरी आहे. असतशी आपला नित्यवियोग आहे आणि सतशी आपला नित्ययोग आहे. आपल्याला हे समजत असेल की दोन प्रकारचे अस्तित्व सांगितलेले आहेत. असतच्या मागे सुद्धा सतच आहे म्हणून सांगितलं आणि सत आहे म्हणून सांगितलं, जे कधीही परिवर्तनशील नाही, त्याच्यामध्ये कुठलाच बदल होत नाही. लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारचं परिवर्तन होत नाही आणि अशा प्रकारचं अस्तित्व हे सहअस्तित्व आहे. मुळात एक भाग आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. एका भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये दूध घेतलं आणि त्याचे दोन भाग केले. एका भांड्यामध्ये दूध म्हणून ते तसं आहे तसं ठेवलं आणि दुसऱ्यामध्ये विरजनाचा थोडासा, आपल्याला जसं गोडसर विरजन मिळतं त्या पद्धतीने त्याचा थोडासा भाग द्या याच्यामध्ये केलं तर त्याच दुधाचं नंतर दही होतं. एक दुधाचं भांडं जसं आहे तसं राहतं, अर्धा भाग त्याचा जो आहे तो. इथे विषय असा आहे, आपण ईशावास्य उपनिषदामध्ये ईश्वराचं जे वर्णन केलेलं आहे इथे पण आपल्याला ते बघायला मिळणार आहे, पण मुद्दाम आपल्याला हे ईश्वराचं वर्णन जे आहे ते तिथे आपण वाचतो ज्यावेळेला, तर हेही परिपूर्ण आहे तेही परिपूर्ण आहे. पूर्णातून पूर्णाचा उदय होतो. पूर्णातून पूर्ण पूर्णपणे काढून घेतलं तर पूर्ण मेव अवशिष्यते, पूर्ण जसं आहे तसं शिल्लक राहतं म्हणून सांगितलेलं आहे. हे विज्ञान आहे. म्हणजे ते सत जे आहे, जे असत म्हणून त्याचं त्या सतचाच काही भाग असत झालेला आहे, दुधाचाच काही भाग दही झालेला आहे, पण ते सत तसं आहे तसं परिपूर्ण स्वतःला तुम्ही जर अनुभवलं तर तुमच्या आतमध्येच तुम्हाला अनुभवायला मिळेल, ज्याचा भाग असत झालेला नाही आहे. अशा शुद्ध स्वरूपातलं सत तुम्हाला तुमच्या आतच पाहायला मिळेल. ते परिपूर्ण आहे स्वतः स्वतःला करून राहील. त्यातला काही अंश जरी असत झालेला असला तरी सतची व्याप्ती इतकी मोठी आहे की त्याचा संपूर्ण जरी अंश असत झाला तरी सत आहे तसं शिल्लक राहतं.
हे इतर ठिकाणी सुद्धा जे वाचायला मिळतं, इतर उपनिषदांमध्ये, वेदांमध्ये जे वाचायला मिळतं, अनेक दुसऱ्या ग्रंथांमध्ये वेगळ्या वेगळ्या ही अनुभूती आपल्याला पाहायला मिळते, वाचायला मिळते. आणि स्वतः जर साधना केली तर ती आपल्याला स्वतःलाही अनुभवायला येते. तर ती अनुभूती या अनुषंगाने वाचली पाहिजे. इथे सगळ्या गोष्टींना स्पर्श केलेला आहे, पण काही वेळेला याचा विस्तार दुसऱ्या अन्य ग्रंथांमध्ये शोधावा लागतो. तीही कृती आपण करायला हवी. आणखीन जाणकारांनी, जिज्ञासूंनी इतर ग्रंथही वाचावेत. त्यामुळे आपल्या माहितीचं जे आहे ते अवकाश समृद्ध होईल. त्याच्यानंतर आपल्याला विजिगीषू, ज्याला एखादी हे प्राप्त करण्याची, विजय प्राप्त करण्याची इच्छा होईल, मुमुक्षु आप ज्याला एखाद्याला मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा होईल, तर ते त्या वाटेवर चालायला सुरुवात करतील आणि कधीतरी त्यांना ही अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, यात काहीच वाद नाही. लक्षात घ्या, एकच गोष्ट अनेक लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, एकच गोष्ट अनेक लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगतात. पद्धत वेगळी वेगळी आहे, पण ते म्हणतात ना, एक एकम सत्य विप्रहा बहुधा वदंती, एकच सत्य असलेली गोष्ट, जे सत म्हणतो आपण मगापासून त्याला सत म्हटलेलं आहे. विप्रह म्हणजे विद्वान, विद्वान लोक, पंडित लोक, बुद्धिवान लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्याचं स्पष्टीकरण करतात. एवढाच काय तो फरक आहे. सत्य एकच आहे. ज्ञान सुईच्या आगारावरती अब्जावधी वेळेला मावेल इतकं सूक्ष्म आहे. पहा, त्याचा विस्तार मात्र इतका प्रचंड आहे की ते विश्व व्यापून आणखीन पुन्हा उरलेलंच आहे, ते लक्षात घेतलं पाहिजे. संबंध म्हणून तर भगवंताच्या सूक्ष्म रूपाची आपण पूजा करतो लिंगरूपाने. संबंध असा आहे पुढच्या श्लोकाशी की आता भगवान शरीराच्या अलौकिते अलौकिकतेचे अलौकिकतेचे वर्णन करतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.